नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिराती शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था यांच्या आहेत. यामधील पदे माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक तसेच कनिष्ठ लिपिक व प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची आहेत. ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे भाषिक अल्पसंख्याक संस्थेची. निंबोल परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, भाषिक अल्पसंख्याक संस्था, निंबोल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव या संस्थेद्वारा संचालित लवी पाटील माध्यमिक विद्यालय, निंबोल, तालुका रावेर या भाषिक अल्पसंख्याक विद्यालयात रिक्त कनिष्ठ लिपिक, लिपिक सेवक हे पद माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे भरायचे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक, लिपिक सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बारावी पास सोबतच M S C I T असणे अनिवार्य आहे. याकरिता एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रांसह दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी नऊ वाजता ल व्ही पाटील माध्यमिक विद्यालय, निंबोल, तालुका रावेर येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात सचिव आणि अध्यक्ष, निंबोल परिसर शिक्षण प्रसारक मंडळ, निंबोल, तालुका रावेर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू.
दुसरी जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. संस्था अंजुमन फारोगे तालीम, नशिराबाद, तालुका जिल्हा जळगाव संचालित अल्पसंख्याक शाळा के S T Urdu high school Nashirabad अल्पसंख्याक संस्था. चालू असलेल्या शंभर टक्के अनुदानित माध्यमिक शाळेमध्ये सेवानिवृत्तीमुळे रिक्त व इतर कारणामुळे झालेल्या रिक्त पदासाठी शिक्षक, शिक्षकेतर सेवक पद भरायचे आहेत. तसेच दोन हजार बाराची विना अनुदानित नैसर्गिक वाढीव तुकडीवर उपशिक्षक पदे भरायचे आहे. तरी अर्हताप्राप्त उमेदवारांनी मुलाखतीकरिता दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीस रविवार, वेळ सकाळी दहा वाजता खाली दिलेल्या ठिकाणी उपस्थित राहावे. ठिकाण के S T Urdu high school, Nashirabad, तालुका जळगाव, जिल्हा जळगाव. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. विषय आहे उर्दू, भूगोल, सामाजिक शास्त्र किंवा इतर विषय. याकरिता एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तसेच हे पद अनुदानित असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड किंवा बी पी एड. विषय आहे उर्दू, भूगोल, सामाजिक शास्त्र किंवा इतर विषय. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले तिसरे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए बी एड. विषय आहे इंग्रजी किंवा इतर विषय. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले चौथे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता B S C B Ed. विषय आहे गणित ग्रुप ए किंवा विज्ञान ग्रुप बी. याकरिता एक पद रिक्त आहे. पदाचा संवर्ग आहे खुला. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले पाचवे पद, पदाचे नाव आहे लिपिक सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा B S C B com. या पदाला संगणकाचा अनुभव असणे आवश्यक आहे. याकरिता एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सहावे पद, पदाचे नाव आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी किंवा एच एस सी सायन्स. याकरिता एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला. तसेच हे पद शंभर टक्के अनुदानित आहे. या ठिकाणी रिक्त असलेले सातवे पद, पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी एस सी बी एड, गणित ग्रुप ए किंवा विज्ञान ग्रुप बी. याकरिता एक पद रिक्त आहे. संवर्ग आहे खुला आणि हे पद विना अनुदानित तत्वावर भरण्यात येणार आहे.
टीप दिलेली आहे, अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवारास प्राधान्य. गरज व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता येताना अर्ज व मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात chairman K S T Urdu high school, Nashirabad, तालुका जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक अठ्ठावीस नऊ दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.